जगण्याच्याही खूप वाटा असतात अन मरण्याच्याही. माणसानं मरण्याच्या वाटेनं जायचं नसतं, जायचं असतं ते फक्त जगण्याच्या वाटेनं. निसर्गातील दोन्ही गोष्टींचा मार्मिक अर्थ स्पष्ट करणारी सुप्रसिद्ध कवी बी.डी. घरत रचित कविता असतात. फळं ही आंब्यालाही असतात, फळं ही आंब्यालाही असतात अन धोत्र्यालाही. पण फळं काही, पण फळं काही धोत्र्याची खात नाहीत, खातात ते फक्त आंब्याचं. पंख पक्षी पाखरालाही असतात, पंख पक्षी पाखरालाही असतात अन फुलपाखरालाही. पण उंच आकाशी, पण उंच आकाशी फुलपाखरू काही उडत नाही, उडतं ते फक्त पक्षी पाखरू. काटे हे, काटे हे गुलाबालाही असतात, काटे हे गुलाबालाही असतात अन बाभळीलाही. पण कुंपण काही, पण कुंपण काही गुलाबाचं घालत नाहीत, घालतात ते फक्त बाभळीचे. फुलं ही मोगऱ्यालाही असतात, फुलं ही मोगऱ्यालाही असतात अन सदाफुलीलाही. पण सुगंध काही, पण सुगंध काही सदाफुली देत नाही, देतो तो फक्त मोगरा. जगात गोड्या पाण्याचेही तलाव आहेत, जगात गोड्या पाण्याचेही तलाव आहेत अन खाऱ्या पाण्याचेही. पण पाणी काही, पण पाणी काही खाऱ्या तलावाचे पित नाहीत, पितात ते फक्त, पितात ते फक्त गोड्या पाण्याच्या तलावाचं. जगण्याच्या वाटा खूप आहेत, जगण्याच्या वाटा खूप आहेत अन मरण्याच्याही. पण माणसानं, पण माणसानं मरणाच्या वाटेनं जायचं नसतं, जायचं असतं, जायचं असतं ते फक्त जगण्याच्या वाटेनं.
जगात देव पण आहे, जगात देव पण आहे अन दानवही आहे. पण पूजा काही, पण पूजा काही दानवाची करत नाहीत. करतात ती फक्त, करतात ती फक्त देवाची, फक्त देवाची, फक्त देवाची. धन्यवाद.